मुख्यमंत्री शपथविधी जो ठेवलेला आहे ना, तो पाच तारखेला ठेवला होता, त्याच्यामुळे भीम अनुयायी सर्व नाराज आहेत.
थांबा पहिला.
सहा तारखेला दुःखाचा दिवस असल्यामुळं आणि पाच तारखेला
असं काय नाराज
एक मिनिट काका.
संध्याकाळी त्यांनी अं, शपथविधी ठेवलेला आहे.
नाही, थोडा उशिरा लागलेला आहे, थोडासा लवकर शपथविधी व्हायला हवा होता, पण थोडासा काही टेक्निकल अडचणीमुळे त्याला उशीर लागला आणि सहा डिसेंबर लक्षामध्ये ठेवूनच हा शपथविधी अगोदर घेतलेला आहे. त्यामुळं भीम अनुयायांना काही त्याची अडचण झालेली नाही. पाच तारखेला तो आझाद मैदानामध्ये होता, शिवाजी पार्कमध्ये असता तर थोडी अडचण वाटली असती, पण हे सगळं लक्षामध्ये घेऊनच आज शपथविधी आझाद मैदानामध्ये ठेवला होता आणि तिकडे भीम अनुयायी जाण्याचा विषय येत नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, जरी त्या नाराज असलेही तरी त्यांनी नाराज होऊ नये. आपल्यासाठी हे सरकार काम करत राहणार आहे. सगळ्या बौद्ध बांधवांना, सगळ्या आपल्या बुद्ध विहारांना दहा लाखाची मदत देण्याची भूमिका सरकारने यापूर्वी घेतलेली आहे आणि बौद्ध समाजाने भरभरून आम्हाला मतदान केलेलं आहे. त्यामुळे त्या समाजाला नाराज करण्याची भूमिका आमच्या सरकारची अजिबात नाही. त्यामुळं ते टेक्निकल अडचणीमुळे थोडा उशीर लागला, पण आम्ही बौद्ध समाजासोबत आहोत, आंबेडकरी समाजासोबत आहोत आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारची आवश्यकता होती आणि ते सरकार आता स्थापन झालेलं आहे.
महाराष्ट्र सरकारमध्ये आरपीआयचे काही मंत्रिपद असणार आहेत का?
तर रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद मिळेल, आर पी आयला एक मंत्रिपद देण्यास मान्य केलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा प्रयत्न सुरू आहे. मी माननीय अमित शाह, जे पी नड्डाजी, देवेंद्र फडणवीस यांना भेटलेलो आहे आणि नक्की आर पी आयला एवढ्या संधी देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे.